राष्ट्रवादी शिरोळ तालुका युवक उपाध्यक्षपदी विकास उमराणे. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथील विकास गणपती उमराणे यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीच्या शिरोळ तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या व युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, कोल्हापूर युवक जिल्हाध्यक्ष रोहित पाटील यांच्या मान्यतेनं शिरोळ तालुका उपाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. सदर निवडीचे पत्र विकास उमराणे यांना कोल्हापूर युवक जिल्हाध्यक्ष रोहित पाटील व शिरोळ युवक अध्यक्ष नागेश कोळी यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी विकास उमराणे म्हणाले की देशाचे नेते खासदार शरद पवार यांच्या विचारानुसार पुढील काळात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून शिरोळ तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. यावेळी नांदणीचे शिरोळ तालुक्याचे सरचिटणीस सतीश भंडारे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिवनाकवाडीहून अंकुश उमराणे.